रंगांचा आघाडी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचे ज्यांनी भारत देश घडवला. माननीय गुरुजन आणि विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ध्रुवी हितेश तरे. सर्वप्रथम सर्वांना हॅपी रिपब्लिक डे. आज सव्वीस जानेवारी. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, म्हणजे इंग्रजींच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. यानंतर भारताचे राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानामुळे आपल्याला शिकण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, भाषणाचा अधिकार, विचार अभिव्यक्ती करण्याचा अधिकार प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून देशात लोकशाही खऱ्या अर्थाने नांदू लागली. सव्वीस जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा सण आपल्याला प्रजासत्ताकचे महत्त्व पटवून देतो. आपण देशाचे चांगले नागरिक होण्यासाठी इतरांच्या हक्काचा आणि स्वातंत्र्याचा आदर करण्याची शिकवण हा दिवस देतो. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. आज आपण सर्वांनी मिळून भारताचे संविधान जपण्याचा आणि नवीन विकसित भारताचा संकल्प करूयात. धन्य ते भारतीय संविधान, धन्य ते क्रांतिकारक, धन्य ते जवान. धन्यवाद.